तुझ विना देवा. सहज बोललो पाहिजे, असा असा लावा सहज एकदम. म्हणजे लय आपल्याला काही विकोन काही काहीच नाही पाहिजे, फक्त आवाज घुमला पाहिजे आणि मामूली रिटर्न पाहिजे. तुझ विना देवा वा कोणा. अ पोर हो गोप्या, सरळ उभा राह. कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड, पडो झडोनिया रांड, काही इच्छेसाठी, काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तरी हे हो का शतखंड, पडो झडोनिया रांड. तुका म्हणे कर, तुका म्हणे कर, असं लांबलं पाहिजे उसक. तुका म्हणे कर कटी तयाचा विसर हा, तरी हे हो का शतखंड, पडो झडो निया रांड पंढरीच्या देव
पंढरीच्या देवरा, पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया.
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझी पाया, शरण शरणजी हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्तीची वाटा मजदा व्यासभटा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. ओम नमो सद्गुरु निर्गुणा, पार नाही तव गुणा, बयसोनी माझी रसना, हरिगुण वर्णावे मस्तक हे
पायावरी, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संताचा, या वारकरी संताचा,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी.
संताच्या, वारकरी संताच्या.
तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले. म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. विश्वविकाशित मुद्रा जया मोडी तुझी ज्ञान निद्रा, तया नमोजी गणेद्रा श्री गुरुराया. गण गण गणात
बोते, गण गण गणात बोते.
गणात बोते, गण गण गणात बोते.
आ गण गण गणात, गण गण गणात, गण गण गणात बोते.
गण गण गणात, गण गण गणात, गण गणात बोते.
आ गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते. ब्रह्मांड नायक महायोगी
घुमत नाही राहिला पाहिजे आवाज, पखवाजाचा आवाज लय वेळ नाही घुमला पाहिजे. मला यातलं समजत नाही. हा असं कळंकन हा असं. तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड पडो झडो निया रांड. उपस्थित प्रभुप्रिय सज्जन तथा माझ्या आया बहिणी, तुम्हा सर्व आभार वृद्ध मायबापांच्या चरणसेवेचा जो योग या दरबारामध्ये आहे तो किम निमित्तानं आहे तुम्हा सर्व मायबापांना विधित आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेनं, पूजनीय गुरुवर्य बुवाजींच्या आशीर्वादानं या पवित्र पावन दरबारामध्ये हा भव्य दिव्य सोहळा सद्गुरू गजानन महाराज, गुरुवर्य वासुदेवजी महाराज, सद्गुरू श्रीराम बाबा, आई रुक्मिणी आई साहेब पंढरीनाथ भगवंत यांच्या मूर्तीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या निमित्तानं या दरबारामध्ये पूजनीय गुरुतुल्य आमच्यावर लेकरासारखं प्रेम करणारे आमचे भानुदास बाबा यांच्या उपस्थितीत, यांच्या प्रेरणेनं, यांच्या आशीर्वादानं, यांच्या अथक परिश्रमानं हा दिव्य भव्य सोहळा आणि तुम्हा सर्व सज्जन भाविक भक्तांच्या सहकार्यानं या पवित्र पावन नगरीमध्ये हा दिव्य भव्य सोहळा होत आहे. त्यामध्ये संसाररूपी सागरातून तरून जाण्याकरता माऊली ज्ञानोबारायांनी नाव तयार केली. त्या नावीचं नाव आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी. अशा महान ग्रंथाचं पारायण आदरणीय आमचे गुरुबंधू अमोल महाराजांच्या मुखातून होत आहे. भगवान श्री रामचंद्राची कथा पूजनीय बाबांच्या मुखातून आहे. आणि आज बाबांच्याच आज्ञेवरनं या पामराकडे आलेली आजची ही सेवा आहे. जरी महाराष्ट्र फिरत असलो, 5 राज्य फिरतो मी, कर्नाटक, तेलंगणा, गुजरातमध्ये जातो, एमपीतही जातो आणि महाराष्ट्रही फिरतो. लेकरू कितीही मोठं झालं तरी त्या आईले मोठं होत नसते. मी बोलून गेलो की भानदास बाबा माझ्यावर लेकरासारखं प्रेम करतात. जेव्हा काहीच येत नव्हतं, मला कोणीच कीर्तनाला बोलवत नव्हतं, त्या बाबानं मला म्हणजे सुरुवातीला प्रोत्साहन देऊ देऊ कीर्तनकार केलं. या भागात सांगई, खामखेड, हे राजूभाऊचं गाव कोणतं इकडे, युवरा, या सगळ्या गावात ज्या ठिकाणी डाबकी रोडले सप्ते असत, ज्या ठिकाणी भानदास बाबा पारायण आले असतील त्या ठिकाणी शिवाचं कीर्तन असेल. माझी प्रॅक्टिस होत गेली, प्रॅक्टिस होत गेली. जसं लहानसं एखादा पक्षी असते, त्याला उडता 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 ते भरारी घेते, तसं बाबांनी मला सुरुवातीला पंख म्हणजे पकडायची सवय यांनी लावली. आणि आज मला सहज म्हटले, शिवागड्या आमच्या आश्रमात तुझं कीर्तन पाहिजे. आता मला असं माय खरं सांगतो, आता म्हणजे मी माय भोकाचे वांगी मी तिकडे विकतो, हा, आणि त्याले भाव लय भेटते. नाही खरं सांगतो, भागात विकून काय मजा आहे. हा, मी माय वांगी तिकडे नेतो, अया असल्या तरी जास्ती भावात जातात. अटी भावच नाही, अटी काय बेभाव विका लागतात, म्हणून मी येत नाही. पण मग जर त्यांनी हक्कानं म्हटलं ये, तर माझं येणं कर्तव्य म्हणून तुमच्या दर्शनाला या ठिकाणी आलो. या ठिकाणी आदरणीय संगीत विशारद, बाबांवर प्रेम करणारी गायक मंडळी आहे. आमचे आदरणीय जगदीश भाऊ आहेत, आदरणीय विनोद भाऊ आहे. मी ज्यांच्यावर लहान लहान भावासारखं प्रेम करतो आमचे अक्षय महाराज आहेत. मृदंग अलंकार आमचे जगन्नाथ बाबा आहेत, मृदंग अलंकार आमचे अनंतराव महाराज आहेत. सर्व महाराज मंडळी एक एकाहुनी बळी रे, महान महान महाराज लोक या ठिकाणी आहे. आणि माझ्या समोर आदरणीय या भागाचं वारकरी संप्रदायाचं वैभव आमचे रेवसकर बाबा आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा दिव्य भव्य सोहळा या पावन दरबारामध्ये होत आहे. आज सुभाष भाऊ कुठे आहेत? किती नंबरची सेवा आहे? म्हटलं म्हणता का 6 नंबर? करा. हा, बरं झालं 5 नंबर आहे. नाही त्या बाण म्हटलं 6 नंबर. असं करू नका. ऐका, असा दिव्य भव्य सोहळा 5च आहे ना? हा. 5 नंबरची सेवा बाबांच्या आज्ञावरनं या लेकराकडे आली. लेकर या सेवेसाठी जो अभंग घेतला हा अभंग जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे तुकोबारायांचा 4 चरणाचा अभंग सेवेसाठी घेतला. या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय देवाशी बोलतात, देवाला सांगतात, देवा पांडुरंगा तुझ्या नामाच्या दृष्टीनं माझी जीभ कर्म व्यभिचार भोग व्यभिचार रहित आहे पटवून देतात. व्यंजनावृत्तीनं जगताला उपदेश करतात. असा आजचा अभंग आहे. आता बोलता भरपूर येते पण पटपट बोलायचं आहे, कारण 12-12:30 पर्यंत कीर्तन संपलं पाहिजे. जरा घाई घाई बोललं तर होईल नाही. तुम्ही हसू नाही, माया तसंच आहे. माया म्हणजे पुरा अभंग होईल याची काही गॅरंटी नाही. मी नेहमी सांगतो, 4 एकर वखरल्यापेक्षा 2च एकर वखरा, पण दाबून. कारण किती वखरला? 8 एकर. आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव. अरे मागे हराय तशीच आहे ना. कायले 8 एकर, 2च वखर, पण कसं दाबून वखर. हा ऐका, लक्ष देऊन ऐका. जरा घाई घाई बोलतो पण लय मोठं वखरतो. हा, पट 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 ऐका, लक्ष देऊन. तुकोबाराय देवाशी बोलून राहिले, देवाला सांगतात, विठोबा तुझ्या कीर्तनाच्या दृष्टीनं माझी जीभ दोषरहित आहे. जगताला उपदेश करतात, वृत्ती व्यंजना वृत्ती वापरतात. आता प्रश्न भरपूर आहे. उपदेश कुणी कराव, कुणाला कराव, कसा कराव, कशा करता कराव? उपदेश म्हणजे काय? उपदेशाचे प्रकार 3: प्रभुसंमित उपदेश, सुहृद संमित उपदेश, कांता संमित उपदेश. उपदेश करतात गुरु, उपदेश करतात साधू, उपदेश करतात मायबाप. पहिला प्रश्न तुकोबाराय, तुम्ही आमचे कोण? जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा येथोनिया. साऊंडवाल्या बुवासाठी टाळी वाजवा एकदा. हा, म्हणजे सुरुवातले भनभन वाटलं, पण जाणकार माणूस आहे. मी बयकलो की तो बाई बयकते. हा. जसा जसा मी बयकतो तसा तसा तो बयकते. हा, बैक्या बैक्यावर काम आहे आता, बैकत जा जरा जरा. ऐका, पटपट बोलतो. हा हा.
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथोनिया. तुकोबाराय जगाचे गुरु आहेत. तुकोबाराय साधू आहे. साधू म्हणजे पांढरे कपडे घालते, डझनभर माळी गळ्यामध्ये, कपाळाला मोठा गंधा लावते, कानाले गंध लावते, इकून लावते, इकून लावते, म्हणजे साधू. बरोबर हो म्हणतात. मी म्हणत जाईन हेला गा म्हण, तुम्ही म्हणत जा आताच जनला. हा काय राव, साधू गंध लाव्यानं नाही, डझनभर माळी घाल्यानं साधू नाही, डझन कपाळाले मोठा गंध लावला म्हणजे साधू नाही. हे सगळे बाह्य रंग आहे. हे एवढं मोठं गंध लावते, साऱ्या दुनियेचे धुरे कोरते, इकून कोर तिकून कोर, इकून कोर तिकून कोर, काय करता हो त्याच? साधू दाढी ना नाही, लय मोठी दाढी, लय मोठा बाबा, भगवे कपडे म्हणजे साधू. खोटं आहे सगळं. मुक्ताबाई म्हणतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. अरे भगव्या कपड्यानं साधू नाही, पांढऱ्या कपड्यानं साधू नाही, धोत्रानं साधू नाही. एखादा जीन्स पॅन्टवाला अशी चित्तानं शुद्ध अशी, कोणाचं वाईट पाहत नशील, त्याची दृष्टी चांगली असेल, त्याची वाणी चांगली आहे, त्याचं चित्त शुद्ध आहे, तो साधू आहे. काय धोतर नेसा लागते? मा काही काही लोकांना राग येते म्हणून मी अटी आवरून बोलतो जरा. आज मोकाट गाईच्या गळ्यात लोळणं आहे. मी जरा भेद भेद बोलतो आज. हो तिकडे आहेच मला बोलायले, पण अटी नाही बोलता येत. तुम्हाला खरं सांगतो, साधू पांढऱ्या कपड्यानं नाही, साधू भगव्या कपड्यानं नाही. मुक्ताबाई सांगतात साधूची ओळख, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी त्याला साधू म्हणा. ज्याचे अंगी दया, ज्याचे अंगी क्षमा तो साधू. रागद्वेषरहितत्वम उदासत्वम, जो कधी कोणाचं वैर करत नाही त्याला साधू म्हणतात. आदरणीय आमच्या भानदास बाबांनी कधी जीवनात कोणाचं वैर केलं नाही. कोण वैर केलं असेल त्याचंही वैर केलं नाही. म्हणून हा एवढा मोठा तुमच्यासारखा समाज प्रेम करणारा या दरबारात आहे. काय भेटते तुम्हाला इथे? हा? अरे आश्रम तुम्हाला खरं छातीवर हात ठेवून सांगा, गजानन महाराजची शपथ घेऊन, आश्रम तुमचा आहे की भानदास बाबाचा आहे?
आश्रम तुमचा आहे, भानदास बाबा व्यवस्थापक. इथं जो जोन झाडू मारत असेल त्याचा आश्रम, इथं अन्नदान करत असेल त्याचा काय आश्रम आहे? ते का नेणारच उरावर बांधून? आपले नातून पण तू येतील इकडे, त्याचं कोण आहे? त्याचे आपण आहोत. आश्रम त्याचा नाही, त्याचे कष्ट आहे आणि ते फक्त आपल्यासाठी आहे. विठ्ठल
विठ्ठल.
सगळ्याले प्रेम आहे. ब्रह्मचारी माणूस आहे पण लेकरवाळं काम आहे. कोणाचं लेकरू जवळ आलं की आईसारखं प्रेम. त्या आश्रम वर बसलो आम्ही, आमच्या बहिणी तरी आल्या. ब्रह्मचारी लोक, आता हा कॅमेरा आहे, मला जरा भीती वाटते, भाऊ बंद करता काय? बोलू द्या ना मोकळे आजचे दिवस. हा नाही तरी बी टाकल्या जाते ना ते. एका बुवानं माय कीर्तन टाकलं चॅनलवर, माझ्यासोबत हिरोईनचा फोटो, आणि मा कीर्तनाले नाव दिलं, नवीन पिक्चर आला आता वेळ. 2.5 महिने घरी बायकोले तोंड नाही दाखवलं. हे कधी पडते? हा ऐका, पटकन सांगतो तुम्हाला, करू द्या मोकळा आजचे दिवस, डबल कोण. हे मा घरचं कीर्तन आहे हो बा, तुम्हाला मी बोलाईन लागलं तर ठीक. विठ्ठल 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 विठ्ठल. ऐका, महाराज लोकांचा ताळामेळ अलग असते. दर्शनाले गेल्यावर स्पर्श चालत नाही, अंतर. लेकरू लेकरू नाही, दूर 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 दूर, बाबा बाई बाई दूर. अरे बाईचा वीट आहे, लेकराचा वीट आहे, आभाळातून पडला काय?